Hello my YouTube family, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Supriya's Lifestyle माझ्या या चॅनलवरती. आणि हा व्हिडिओ आहे शेवटच्या गुरुवारी ज्यादिवशी मी उद्यापन केलेला आणि व्हिडिओ अपलोड होण्यासाठी थोडा वेळच लागला, कारण काही हेल्थ इश्यूज होते, मुलाची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे म्हटलं ठीक आहे. तर अशा प्रकारे माझे सगळे सकाळची कामं वगैरे आवरली होती आणि स्कूलला सुट्टी आहे त्यामुळे काही धावपळ नव्हती त्या दिवशी. आणि बघा, सोसायटीमध्ये आमच्या एक काकी राहतात, त्या घरी आल्या होत्या. तर त्यांच्या त्यांना मी सांगितलेलं की मला वाणासाठी पर्स वगैरे हवे आहेत, कारण त्या सेल करतात त्या पर्स वगैरे, तर त्या कापडाच्या बनलेल्या असतात. तर त्यांच्याकडून मी पर्स घेतल्या की ज्या घरी लेडीज येतील त्यांना तेच वाण देऊ. तर बघा इकडे आलो होतं आमच्या गप्पा वगैरे, कारण सकाळची सगळी कामं आवरली होती तर निवांत होते, पूजा वगैरे मांडून वगैरे झालेली सगळे. आणि अशा प्रकारे बघा असे मी छोटे छोटे पर्स घेतले आणि माझ्यासाठी एक घेतली. तर बघा संध्याकाळचं मग दिवा वगैरे लावून झालं, कथा वगैरे वाचून झाली. आणि बघा अशा प्रकारे मी सगळं अरेंज करून ठेवलं, जेणेकरून सगळ्या लेडीज आले की थोडी धावपळ वगैरे होणार नाही. आणि एका साईडला टी व्हीवरती छान देवीचे असे गाणे लावले होते, जेणेकरून घरामध्ये एकदम फ्रेश वातावरण वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. हा गुरुवारचा दिवस म्हणजे होताच असा की त्या दिवशी सगळं पूजा वगैरे करायचं, त्या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत एकदम फ्रेश वातावरणच असतं, नेहमीच असतं. पण जे आपण जेव्हा असं पूजा वगैरे मांडतो त्या दिवशीचं वेगळंच म्हणजे प्रसन्न वाटतं त्या दिवशी. बघा. आणि इथे अशा प्रकारे माझी छोटीशी बाहुली रेडी आहे. ती खूप एक्सायटेड असते घरामध्ये पूजा वगैरे काही असेल, काही कार्यक्रम असेल, काही सेलिब्रेशन वगैरे असेल तर बघा. तर अशा प्रकारे मी स्वयंपाक वगैरे म्हटलं आवरून घेते सगळं, कारण लेडीज आल्या की गप्पा वगैरे होणार, थोडासा अर्धा एक तास जातोच. आणि त्यात आहे आज आहोंचा बड्डे, तर बड्डे सेलिब्रेशन करू, सगळं पूजा वगैरे आवरून झालं की जेवण वगैरे झालं की, कारण मग त्यामध्ये खूप वेळच जाणार. तर घरच्या घरीच सेलिब्रेशन करणार आहे. तर इथे चालू आहेत मुलीच्या गप्पा, ती खूप एक्सायटेड आहे, ती म्हणते कधी येणार आहेत लेडीज, कधी पप्पांचा बड्डे वगैरे करायचा, कधी केक कट करायचा. आपलं काही नसतं पण लहान मुलांची हौस असते, त्यांना एक्साइटमेंट प्रत्येक गोष्टीची. आणि इकडे बघा मुलाची लुडबुड चालली, अशी पूजा वगैरे मांडली की लक्ष पण द्यावं लागतं, कारण तो सारखं दिव्याजवळ येतो. ॲक्च्युली काय, जेव्हा मी पूजा मांडते ना आणि देवीपुढे जे ठेवलेले आपले फळं असतात त्याला तेच हवे असतात, एक्स्ट्रा साईडला ठेवलेले असतात पण ते नको आहे. तर आज शेवायची खीर बनवली होती मी, कारण आहोंना शेवायची खीर खूप आवडते. इकडे चालू आहे मॅडमची लुडबुड.
तर अशा प्रकारे माझा स्वयंपाक रेडी आहे. शेवयाची खीर, मेथीची भाजी, पापड आणि छोल्याची भाजी आणि पोळी. स्वयंपाक वगैरे रेडी झाला आहे. तर म्हटलं आता त्याला बायका वगैरे येतील तर थोडंसं रेडी होऊन घेते, सगळं अरेंज करते. तर अशा प्रकारे आल्यात सोसायटीमधल्या लेडीज. असं मी वाणामध्ये वेफर्स वगैरे, केळ, गुलाबाचं फूल आणि जे मी पॉकेट घेतलं होतं तुम्हाला ते सकाळी मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं त्या काकींकडून, ते वाणामध्ये मी त्या पर्स दिल्यात. पाच बायकाच बोलवल्या होत्या मी, कारण बाळाची तब्येत बरी नव्हती तर म्हटलं ठीक आहे, नाहीतर दरवर्षी मी सगळ्यांना बोलवते. त्यावर्षी म्हटलं ठीक आहे पाच बायकांमध्येच करूयात, कारण मुलं रडत असले की मग काहीच कामं होत नाही, मग त्यांच्याकडेही लक्ष देता येत नाही आणि आपलीही कामं काही होत नाही. तर म्हटलं ठीक आहे. तर अशा प्रकारे मी उद्यापन केलं आणि त्यानंतर मला जायचं होतं बाकीच्यांकडे सोसायटीमध्ये, कारण सगळीकडे आमंत्रण होतं. आजच्या दिवशी सगळीकडेच जावं लागतं, कारण खूप सगळ्या लेडीज करतात आणि सगळीकडेच मग गोंधळ असतो. इकडे चालू आहे आमच्या गप्पा गोष्टी, मस्करी हे ते चालू आहेत. छान वाटतं असं, कारण खूप दिवसांनी भेटतात, र रेग्युलर कोणी असं भेटत नाही, प्रत्येकजण आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त असतं आणि मग हेच छोटे मोठे कार्यक्रम असतात ज्यामध्ये आपण गप्पा गोष्टी करतो. तर अशा प्रकारे मी उद्यापन वगैरे करून घेतलं आणि मग बाकीच्यांकडे जायचं होतं सोसायटीमध्ये, मग सगळीकडे जाऊन आले, छान छान फोटोज वगैरे काढले, मस्त सगळीकडे छान वाटत होतं. सगळीकडे देवीचे म्हणजे असं छान डेकोरेशन केलेलं, छान वाटत होतं सगळ्यांकडे पासून. छान छान फोटोज काढले, छान एन्जॉय केला. आणि ठीक आहे, असेच छोटे मोठे कार्यक्रम असतात ज्याच्यामध्ये आपण एन्जॉय करतो. त्यानंतर घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि मग केला आहोंचा बड्डे सेलिब्रेट. इथे म्हणाल दोन केक का, दोन केक यासाठी की एक एक माझ्याकडून आणि एक एक मुलांकडून त्यांच्या डॅडीसाठी. मुलं किती एक्सायटेड आहे केक खाण्यासाठी, कधी केक कट होतोय आणि कधी आम्ही खातोय. ठीक आहे, तर अशा प्रकारे केक वगैरे आम्ही कट करायला घेतला. काही डेकोरेशन वगैरे काही केलं नव्हतं मी जास्त, कारण मग तेवढा वेळच नव्हता, कारण उद्यापनही होतं आणि स्वयंपाक वगैरे आणि लहान मुलांचंही खूप असतं मागे, कारण छोट्या बाळा मुलाला पण तब्येत बरी नव्हती त्याची. तर म्हटलं ठीक आहे, जास्त काही आपलं हे नको, छोटंच आपलं सेलिब्रेशन करूयात. आता हाय करतोय सगळ्यांना, त्यालाही कळतं मी व्हिडिओ काढत असले की हाय करायचं, हॅलो करायचं. <laughs> अशा प्रकारे मग आहोंबरोबर छान छान फोटोज काढले अगोदर, त्यानंतर आम्ही केक कट केला. तर ठीक आहे, छान फोटोज काढले मस्त. आणि मग अहोंना ओवाळलं, मुलींनीही ओवाळलं, औक्षण केलं अहोंचं. जसं पप्पांना केलं तर तसं छोटू बेबीला करायचंच असतं. तर अशा प्रकारे आजचा माझा दिवस खूप छान असा गेला आणि I hope सगळ्यांचाच गेला असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. छान असं सेलिब्रेशन झालं. मुलीला खूप आवडतं असं ओवाळण्यासाठी वगैरे. आणि आजचा असा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चलो बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.